सन्माननीय डॉक्टर गिलबिले साहेब यांचं आगमन झालेलं आहे. जोरात त्यांचं स्वागत करायचं आहे. आदरणीय डॉक्टर गिलबिले साहेब आणि त्यांच्या सुवर्ण पत्नी डॉक्टर मॅडम गणेश विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आदरणीय सरपंच भैयासाहेब गौर, ग्राम विस्तार अधिकारी क्षत्रिय साहेब यांना विनंती आहे की आपण स्टेजकडे येत आहे. गावचे उपसरपंच गोविंदरावजी गाडे यांनीही समोर यायचं आहे.
सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आपण मोठ्या उत्साहामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या ठिकाणी साजरा केलेला आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये महिला शिबिर आणि मुलींसाठी मुलींचे आरोग्य याविषयीचा या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक साहेब यांचे स्वागत सन्माननीय माझे सहकारी बंधू श्री साळवे सर हे करतील. त्यानंतर आजचे आपल्या या ठिकाणी आपल्या गणेश विद्यालयामध्ये आपण सकाळपासून अगदी त्यांची आतुरतेने वाट पाहत आहोत असे हृदयरोग हृदयरोग तज्ज्ञ श्री डॉक्टर गिलबिले सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे स्वागत मी श्री आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक साहेब श्री सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. त्यानंतर या ठिकाणी डॉक्टर गिलबिले सरांसोबत त्यांच्या सुविद्य पत्नी पत्नी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि डॉक्टर मोनिका मॅडम मोनिका ज्ञानेश्वर गिलबिले यांचे स्वागत आपल्या शाळेचे विद्यार्थिनी सुप्रिया अवघडे व मुळे कोमल या दोघी करतील. शाल व पुष्पा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
हा कार्यक्रम अतिशय तळमळीने घडवून आणण्याचं काम आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर जनक सारंग चौरे हे वेळोवेळी या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये त्यांच्या पत्नीसह येतात आणि मुलींना मार्गदर्शन करतात व मुलींच्या आरोग्याविषयी चांगल्या प्रकारे सुविधा त्या ठिकाणी या ठिकाणी ते उपलब्ध करून देतात. तर मी डॉक्टर जनक सारंग चौरे यांचं स्वागत पुष्पगुच्छ व शाल देऊन स्वागत करतील माझ्या शाळेचे सन्माननीय एम डी राठोड सर.
म्हणून तर डॉक्टर झाले. स्वागत करण्याचा योग आला.
तसेच डॉक्टर जनक सारंग चौरे यांच्याबरोबर त्यांच्या सुवज्ञ पत्नी चौरे मॅडम या सुद्धा या ठिकाणी नेहमी आवर्जून उपस्थित असतात आणि मुलींना मार्गदर्शन करतात. त्यांचे स्वागत आराध्या तौर व पाटेकर या दोघी करतील. त्यानंतर या ठिकाणी आपल्या गावचे सरपंच व सदस्य व उपसरपंच या, या ठिकाणी हे सुद्धा या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक हे स्वागत करतील. त्यानंतर उपसरपंच गोविंद गाडे यांचं स्वागत करतील बोडके सर. त्यानंतर ग्रामसेवक साहेब, हिवरागावचे ग्रामसेवक साहेब यांचं स्वागत करतील श्रीमान शिंदे सर. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक श्रीमान सोसायटीचे चेअरमन श्रीमान संपदांना गुंजकर यांना अशी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. त्यांचे स्वागत श्रीमान मुख्याध्यापक सर करतील.
यानंतर प्रास्ताविक करतील माझे सहकारी मित्र श्रीमान काळे सर.
उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, उपस्थित सर्व गावकरी आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध झालेले माजलगाव येथील माजलगावातील ख्यातनाम डॉक्टर गिलबिले साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी, तसेच डॉक्टर जनक चौरे त्यांच्या सुविद्य पत्नी, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या गावचे ग्रामप्रमुख, ग्राम प्रमुख, उपप्रमुख, ग्रामविस्तार अधिकारी संपत अण्णा भुजकर आणि आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक. विद्यार्थी मित्र हो, हा कार्यक्रम होईल का नाही ही प्रत्येकाच्या मनात शंका होती, कारण चार पाच दिवसापासून आपण पाहत आहोत प्रचंड असा पाऊस पडत आहे, वाटा बंद झालेल्या आहेत आणि मग हो नाही हो नाही यामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी घडून येत आहे. डॉक्टर जनक चौरे हे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि खऱ्या अर्थाने पे बॅक टू सोसायटी किंवा ज्यांच्याकडे आहे त्यांनी दिलं पाहिजे ही जर वृत्ती जोपासण्याची जी वृत्ती आहे ती कोणाकडून घ्यावी तर डॉक्टर जनक चौरे यांच्याकडून घ्यावी असं मला वाटतं. कारण दोन वर्षापूर्वी डॉक्टर जनक यांच्या माध्यमातून पुणे येथील एक सामाजिक संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून मुलींच्या मना मुलींविषयी ते काम करणारे त्यांना ते सॅनिटरी पॅड वगैरे सर्व विद्यार्थिनींना वाटण्याचं काम केलं केलेलं आहे. आणि काही दिवसापूर्वी डॉक्टर जनक चौरे आपल्या विद्यालयात आले आणि त्यांनी अशा अशा पद्धतीने सर आपण हे करूया, एक सामाजिक संस्था आहे आणि या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये ही जी लसीकरण मोहीम आहे, स्कीम आहे, ती राबवण्यात येणार आहे आणि मग त्यामध्ये आपल्या शाळेचा सुद्धा सहभाग असावा. आपल्या गावच्या महिला आहेत, मुले आहेत, यांना तुम्हाला माहीत असेल गर्भाशयाचा कॅन्सर हा एक सर्वात प्रचंड मोठा धोका आज निर्माण झालेला आहे आणि मग हा जो धोका आहे तो जवळपास आपण पाहतो की मोठ्या प्रमाणावर याचा दुष्परिणाम समाजामध्ये दिसून येतो, भरपूर पैसे जातात आणि तो कुटुंब निराधार होतं, खचलं जातं. आणि मग त्यासाठी जर आपण काही जसा पोलिओ हा दूर झाला, दूर केला या सर्व मंडळीने समाजातून पोलिओ दुरापास्त केला, तसा हा जो गर्भाशयाचा जो कॅन्सर आहे तो दूर करण्याचं काम त्या लसीच्या माध्यमातून होतं आणि ती लस आपण आपल्या गावात, आपल्या शाळेमध्ये उपलब्ध करून देऊ, त्यासाठी आपण जनजागृती करू, हा डॉक्टर यांनी प्रस्ताव मांडला आणि तेव्हापासून हा कार्यक्रम घ्यायचा. मग यासाठी सुज्ञ असे, त्यातील तज्ज्ञ असे व्यक्ती या ठिकाणी आले पाहिजेत, त्यांनी आपल्याला समजून सांगावं, यासाठी पुन्हा मधून चर्चा झाली आणि मग डॉक्टर झनक यांच्या माध्यमातून डॉक्टर गिलबिले साहेब आणि डॉक्टर मोनिका मॅडम यांना विनंती करण्यात आली. खरं तर सर्व ज्ञान ज्ञान असल्याशिवाय अर्धवट ज्ञान काही कामाचं नसतं आणि म्हणून मी सरांच्या माध्यमातून सरांकडे गेलो, विनंती स्वीकारली, आपला बहुमूल्य वेळ घेऊन आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं हे प्रस्ताविक थोड्या वेळात संपवतो. धन्यवाद.